बघ बघ पाय कुठं आले त्याचे.
बघ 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 बब्या बबड्या धर त्याला धर. नाही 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 लाड नाही असल्या बाबतीत बघ मी फटका मार ना बब्या.
हॅव काय हॅव पुढे घ्या.
हा साऱ्या गोष्टीमध्ये लाड, हे ह्याच्यामध्ये लाड नाही करायचे अजिबात, फटका मारीत असतो मी. बघ दे पाय, पाय दे
एक वन थोडंच.
थांब एक बाबड्या.
ए बापरे बापरे ना मला नक लावतोय.
नाही नाही मला ना ह्याचं ना कळतच नाही बबड्याचं, लय नाटक ना करतो तू हो बब्या, दादागिरी करतय.
हिचे लय मिजास वाढली, प्रत्येक गोष्टीत दादागिरी करतो, प्रत्येक गोष्टीत दादागिरी.
बघ मी फटका देईन मग.
दोन ए दोन करतोय ना, थांब
हे बघ थांब, थांब. चल, तसंच कर तसं कर.
खाली पाय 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 माझा पाय खाली.
तू एक काम कर, थांब एक मिनिट एक मिनिट थांब. चल धर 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 सरक
मी मुद्दा घेते तोपर्यंत शेंडेचा. हो
थांब. हे बघ हात हाताकडे हात.
हम्म
हम्म थांब येड्यावरी करतो अरे
अंगठा अंगठा ते झाले, थांब.
ऐकतच नाही तो, लय ताकद आली याला. तरी तर तर त्याला हे नाटक करतो नुसते बाबड्या बब्या तू नाटक नाही करायची जास्त.
अंग अंगठा राहिला लय नको. झालं झाले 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 झाले.
हा थांब जरा थांब.
एका पंजाला इतका वेळ लावला ह्याने.
हा, मग तू तू ऐकत नाही ना, ते ऐकतेत ना त्यांना, हे हुशारपणा करताय ना जास्त म्हणून.
थांबा
साफसफाई चालू आहे ना,
हळूहळू.
उगा आपल्या येड्यावानी करतो. थांब.
एक अयो मला इथं चावलं.
<laughs>
बापरे
नाही चावलं नाही, चावलं नाही ते.
धरलं त्याने मला.
थांब थांब धर इथं.
लयच बेकार आहे बाबा हे.
त्याच्या ना एवढं मी जसं ना कायम असंच आहे त्याचं. बाबड्या अरे देत नाही ना हा पाय पटकन.
पटकन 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 काढा.
अरे बघ ह्याचं.
तिकडं पाय टाकी
<laughs> हम्म, थांब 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 धर तसंच धर तसं धर धर फक्त त्याला ना गळ्याला दाबू नको.
नाही. हा
एक थांब बाबड्या,
थांब थांब. एक दोन थांब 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 थांब.
झालं. दोन
तीन झालंय.
तीन तिकडलं झालंय ना.
हळू. चार अंगठा राहिला अंगठा राहिला.
थांब रे बाबड्या, अंगठा आहे का आहे थोडं.
हाय की. थांबे थांबे.
बाब्या बाबड्या तू हुशार आहे हा.
हम्म
मी मी फटका देईन ना मग, चांगल्या गोष्टी हे करू नको हा, मी तुला सांगतो फटका देईन मी. कसं बघतोय काय करतोय तू का आपलं हे करतोय, थोडंच राहिलं त्याला असं नाटक करतो.
काढा पटकन. घ्या अंगठा राहिला. हा पाय आता खालचे पाय कसे घ्यायचे, खालचे कसे घ्यायचे आता <laughs> मला टेन्शन येतंय <laughs>
पाय राहिले धर ते धर त्याला तसा.
थोडेस.
एक दोन ए थांब रे.
अय, चारच आहेत. थांब जरा बाबा, चार चारच आहेत.
झालं. असा रागावणार आहे तू माझ्या आता.
ए ए ए हम्म, ए तो बघ कसलं रेट रे देवा.
बाबड्या. झालं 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 झालं.
ए थांब, अजून एक राहिलं. चार आहेत ना? हम्म.
थांब, पाय बघ त्या पुढं वरचे बघ.
नाही नाही, वरचे झाले.
झाले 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 दोन्ही पण झाले, दोन्ही पण दोन्ही झाले दोन्ही झाले.
नाही नाही, खिकाच्या मोजले का? टप्पा
आता लय असला मला जवळ येऊन देत नाही तो आता अजिबात ये जवळ येऊन देत.
जा माग माग आता.
बघ बाब्या, हे बाबड्या, बबी, हे बाळा, हे राजा, बाब्या, ऐक ना, ऐक ना, सॉरी हा, सॉरी बोलतो ना, सॉरी हा बबी, सॉरी, हा सॉरी सॉरी. अरे साफसफाई करावं लागते, साऱ्यांचीच केली की तुझी एकट्याची थोडी केली बाबड्या, शंभूची पण केली का नाही? मग मग तर रुसण्यासारखं काय आहे? बाबड्या, हे बाळा, बबी, रागू नको, हुशार आहे ना तू माझं पोरग. आता बरोबर मग लग्नक लागतंय का बघ बरं मला आता. आता आता नक नाही लागत, नक काढले तुझे आता. बरं चल आता झोप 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 झोप, आराम कर. आता अजून एक गोष्ट राहिली बाब्या, पंजातले केस काढायचे ना आपल्याला मशीननी. बाब्या, बाबड्या, ऐ नाराज नको, मशीननी केस काढायचे आपल्याला. ट्रिमर, ऐ ग्रूमिंग मशीन. शंभू, ए हिरो, माझा हिरो.